विष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर. ज्ञानोबाराय प्रत्यक्ष महाविष्णूचा अवतार आहे आणि देवाने प्रत्यक्ष अवतार घेतला म्हणून ज्ञानोबारायांची जयंती आहे. आज आणखीन एक विशेष पर्व काळ आहे. उद्या ज्ञानोबारायांची जयंती आहे आणि अध्यात्म क्षेत्रामधील उद्या एक ऐतिहासिक दिन आहे. उद्या ज्ञानोबारायांच्या मंदिराला 11 किलोचा सोन्याचा कळस बसवला जाणार आहे आणि त्या कळसाचे साक्षीदार आज सर्वजण आपण आहोत. जेव्हापासून ज्ञानोबारायांचं मंदिर उभं राहिलं त्याच्यानंतर ज्ञानोबारायांच्या मंदिरामध्ये थोडाही बदल कोणीही केलेला नाही. पण आज 2025 ला जी ज्ञानोबारायांची जयंती गोकुळ अष्टमी आलेली आहे, या तिथीला ज्ञानोबारायांच्या मंदिरावर आम्ही सोन्याचा कळस बसवत आहोत. हे आमचं महान भाग्य आहे. तसा उद्याचा दिवस आणखीही भाग्यवान आहे. जसं अध्यात्म क्षेत्रामध्ये ही क्रांती आहे, तशी आज उद्याच्याला भारत देशाने आणखी एक क्रांती केलेली आहे. उद्या 15 ऑगस्टला ज्याप्रमाणे संपूर्ण जगाचं आवडतं जे गुगल आहे, त्याप्रमाणे भारताने एक ॲप तयार केलेला आहे, भारत सरकारने केलेलं आहे आणि त्या ॲपचं नाव आहे कॉमेट. आणि ते ॲप संपूर्ण जगाला काय करणार आहे, एक नवीन दिशा देणार आहे आणि ते आमच्या भारताने तयार केलेलं आहे. याचा मोठा फायदा काय, आज आपल्या प्रत्येकाच्या खिशातून मोबाईलसाठी पैसा जातो, जातो का नाही? प्रत्येकाच्या खिशातून तो गुगलला जातो, म्हणजे तो अमेरिकेला जातो. आणि उद्यापासून ते ॲप जर आम्ही चालवलं तर भारतातला पैसा अमेरिकेत न जाता भारतामध्येच राहणार, म्हणजे भारत श्रीमंत होणार. ही क्रांती आहे बा. विठाला विठाला. हो. आणि ही क्रांती आपल्या भारत सरकारने माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी केलेली आहे. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. विठाला.